खासगी गाडीवर लाल दिवा, अधिकाऱ्यांचं अँटी चेंबरही बळकावलं. पुण्यातील IAS पूजाची अखेर वाशिमला बदली. पूजा खेडकर 2023 बॅचच्या IAS अधिकारी, प्रशिक्षणार्थी म्हणून त्यांची पुण्यात नियुक्ती करण्यात आली होती. मात्र नियुक्ती झाल्यापासूनच त्यांनी अधिकाऱ्यांकडे वेगवेगळ्या मागण्या करण्यास सुरुवात केली. इतकंच नाही तर एका वरिष्ठ अधिकाऱ्याचं अँटी चेंबर बळकावलं, स्वतःच्या खासगी गाडीवर लाल दिवा मिरवला. वरिष्ठ अधिकाऱ्यांनीही सांगून पाहिलं, मात्र तरीही वर्तणुकीत बदल झाला नाही. अखेर पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी मुख्य अप्पर सचिवांकडे पत्र लिहित तक्रार केली आणि त्यानंतर प्रशिक्षणार्थी असलेल्या पूजा खेडकर यांची उचलबांगडी करण्यात आली आहे. पूजा खेडकर यांची वाशिम जिल्ह्यात बदली करण्यात आली आहे. पूजा खेडकर 3 जून रोजी पुणे जिल्ह्यात परिवीक्षाधीन सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून रुजू झाल्या. मात्र रुजू होण्यापूर्वीच त्यांनी जिल्हाधिकारी आणि त्याचबरोबर श्रीनिवास उपजिल्हाधिकाऱ्यांना व्हॉट्सअपद्वारे निरोप देऊन स्वतःच्यासाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, गाडी, निवासस्थान व शिपाई याबाबत वारंवार मागणी केली. प्रत्यक्षात कोणत्याही IAS किंवा IPS अधिकाऱ्यांना 2 वर्षाचा प्रोबेशन काळ पूर्ण करावा लागतो. त्या दरम्यान त्यांना विविध विभागात काम करावं लागतं. या सर्व कामांचा अनुभव आल्यानंतरच प्रत्यक्षात त्यांची नियुक्ती केली जाते. मात्र पूजा खेडकर यांनी प्रोबेशन काळातच जिल्हाधिकाऱ्यांकडे विविध मागण्यांची जंत्रीच सुरू केली. इतकंच नाही तर पूजा खेडकर यांनी त्यांच्या खासगी वाहनावर अंबर दिवा लावला, तो दिवसा देखील चालू ठेवतात. याशिवाय जिल्हाधिकारी कार्यालयातील एका वरिष्ठ अधिकाऱ्याचं अँटी चेंबर त्यांनी बळकावलं. जिल्हाधिकारी यांनी सचिवालयाकडे लिहिलेल्या तक्रार अर्जात म्हटलं आहे, पूजा खेडकर यांच्या वडिलांचीही वर्तणूक चुकीची असल्याचं या तक्रार अर्जात म्हटलंय. याबाबतचे काही व्हॉट्सअप चॅट देखील त्यांनी जोडलेले आहेत. अखेर या संपूर्ण प्रकरणाची गंभीर दखल घेत परिवीक्षाधीन सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून रुजू झालेल्या पूजा खेडकर यांची उचलबांगडी करण्यात आली.